हॅलो, तुम्ही सर्व कसे आहात? आणि माझ्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर मी माझी ओळख करून देते. माझं नाव आहे कविता आणि मी माझ्या चॅनलवरती जे डेली रुटीनचे माझे जे व्हिडिओ आहेत ते मी अपलोड करते आणि थोडेफार जे शॉर्ट्स आहेत ते पण अपलोड करते, ते पण तुम्ही जाऊन बघा शॉर्ट्समध्ये. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन आहात तर सबस्क्राईब नसेल केलं तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा.
हे ज्युसर आहे, हे मी 7 वर्षापूर्वी ऑनलाईन मागवलेलं, खूप छान आहे. ह्यामध्ये संत्र्याचा ज्यूस खूप छान निघतो. जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा आपण याच्यामध्ये बनवू शकतो, म्हणून मी हे मागवलेलं ऑनलाईन. तर खूप छान बनतं. तर हे सर्व पार्ट्स याचे वेगवेगळे होतात. आणि हे आता संत्र्याचा ज्यूस बनवायचा आहे मला, म्हणून मी याचे सर्व पार्ट्स धुवून घेतले आणि आता फिटिंग करत आहे.
ठेवते. अगोदर भाजी चपाती बनवते, मग ज्यूस बनवायला घेते. तर हे सर्व पार्ट्स मी अशा प्रकारे फिटिंग करून ठेवलेले आहे. आणि ही रात्रीची भाकर उरलेली होती तर मी खाईल नंतर. शिळी भाकर ही खूप छान लागते, मला शिळी भाकर खूप आवडते, ताजीपेक्षा शिळी भाकर छान लागते खायला. तर हे भाज्या वगैरे हे सर्व मी आणलेले. कांद्याची पातीची आता भाजी बनवते. आणि वटाणा आणि फरसबीची भाजी एकत्र दिली होती आणि वटाण्याला किडा होता तर तो वटाणा फेकला. आणि हे वटाणा आणि फरसबी जे एकत्र दिलेली ती मी वेगवेगळं करत होती. तर आता दोन्ही भाज्या आपल्या वेगवेगळ्या करून झालेल्या आहेत. आणि एकीकडे मी टमाटर, वांगे आणि अद्रक ते सुद्धा स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत. धुवून असं कॉटनच्या कपड्यावरती मी ठेवते. आणि हे अद्रक, वांगी वगैरे सर्व धुवून चांगले सुकलेले आहेत, पुसून ठेवलेत. तर हे सर्व मी नंतर फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि साईडला तुम्ही बघताय पीठ मळून ठेवले मी तेलाच्या पिशवीमध्ये. हे तेलाच्या किटलीमध्ये मी तेल ओतलं होतं आणि मी अशाच पद्धतीने तेलाच्या पिशवीमध्ये पीठ मळून ठेवते, कारण की उरलेलं तेल ते पिठाला लागतं. आणि आता मी ज्यूस बनवायला घेते. तर विहानला, माझ्या मुलाला काय दम निघत नव्हता जेवण बनेपर्यंत. मी विचार केलेला की जेवण बनवायच्या नंतर मी ज्यूस बनवून देते, पण माझा मुलगा बोला नाही, मला पहिला ज्यूस पाहिजे, तू नंतर जेवण बनवतो. मी बोलले ठीक आहे. मग काय सर्व संत्र्याचे कापं वेगवेगळी केली आणि ज्यूस बनवायला घेतला. तर हे बघा किती छान ज्यूस निघतो याचा आणि प्यायलासुद्धा टेस्टी होता ज्यूस.
पूर्ण संत्र्याचा ज्यूस बनवून तयार झालेला आहे माझा. खूप छान ज्यूस बनला आहे. बघा, बाहेरच्यापेक्षा आपलं घरी बनवून पिल्यालं छान. याच्यामध्ये थोडंसं मी काळं मीठ टाकलेलं आहे. काळं मीठ टाकून मिक्स करते आणि हे विहानला देते. आणि चला आता चपाती भाजी बनवायला घेते, कारण की विहानला शाळेत जायचं आहे, तर त्याच्या टिफिनसाठी मी फटाफट चपाती भाजी बनवते. कांद्याच्या पातीची भाजी बनवते. चपाती, कांद्याची भाजी आणि चपाती घेऊन जाणार आहे टिफिनला.
आता भाजी शिजायला टाकलेली आहे आणि एकीकडे मी टमाटर धुवून ठेवलेले आहेत, ते फ्रीजमध्ये ठेवते. तर आता भाजी पण बघूया, नाही तर करपेल भाजी. तर भाजी ही मिक्स करते आणि अजून चपातीही बनवायची बाकी आहे. तर थोडीशी घाई घाई झाली आहे मला, कारण की विहानच्या शाळेचा पण टाईम झाला आहे, त्याला टिफिन द्यायचा आहे, त्याचे युनिफॉर्म प्रेस करायची आहे, तर अजून भरपूर काम आहेत. आणि फ्रीजमध्ये जे काय बाजारातून आणलं आहे भाजीपाला होतं ते सगळं फ्रीजमध्ये ठेवायचं. आणि हे बघा, ह्यामध्ये मी हे पण मी ऑनलाईन मागवलेलं, खूप छान राहतं हे. ह्यामध्ये मी अद्रक, मिरची, लिंबू ते सर्व ठेवते फ्रीजमध्ये, खूप छान राहतं ह्या डब्यामध्ये. इस्त्री करून झालेली आहे कपड्याची आणि आता विहानला मी दिला आहे युनिफॉर्म, तर तो युनिफॉर्म घालतो आहे आणि तो स्वतःची तयारी करतो. पावडर लावणे, तेल वगैरे लावून केस विंचरणे, सर्व स्वतःचं रेडी तो करतो, बॅग भरतो. तर त्याचा टिफिनही मी पॅक केलेला आणि रोज टिफिनमध्ये चपाती, भाजी आणि काकडी असते किंवा कधी फ्रूट असतं. आणि हे बघा, बॅग भरतोय तो. आणि आज शाळेत सोडायला विहानला काय मला जायचं नाही आहे, विहानचे पप्पा होते घरी, तर विहानचे पप्पा त्याला घेऊन जातात आहे शाळेत.
तर गाईज, हा व्हिडिओ म्हणजे 1 वीक नंतर मी हा व्हिडिओ अपलोड करते यूट्यूबला. तर 1 वीक मी काय व्हिडिओ काय बनवू शकली नाही, कारण तुम्हाला मी सांगते नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर माझा नेक्स्ट ब्लॉग तुम्ही नक्की बघा. काय कारण होतं की मी व्हिडिओ अपलोड केला नाही, तर ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही माझा नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा. आणि आता मी जे समोर बोलते, नाहीतर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये व्हॉइस ओव्हर करते, कारण की माझ्याकडे काही स्टँड नाही आहे आणि मी छोटा छोटा शूट घेत असते काम करते वेळेस, तर मला बोलायला जमत नाही, तर काय बोलू, थोडं गोंधळायला होतं. तर मी पूर्ण असे व्हिडिओ काढून नंतर व्हॉइस ओव्हर करून मी व्हिडिओ अपलोड करते. तर कधी इकडे तिकडे मोबाईल ठेवते, शूट करते, हातात घेऊन शूट करते, तर म्हणून मला काय बोलायला जमत नाही, गोंधळायला होतं. तर मी असे व्हिडिओ काढून अपलोड करते. तर तुम्हाला माझे ब्लॉग चांगले वाटतात का, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझा नेक्स्ट ब्लॉग जो येणार तो तुम्ही नक्की पहा, ठीक आहे. तर आता vihaan गेलेला आहे शाळेत आणि आता हा ब्लॉग मी इथेच एंड करत आहे. तर बाकीचे जे काय उरलेली कामं आहेत ते मला करायचे आहेत, तर मी फटाफट कामं करून मीही थोडा आराम करते. तर हा ब्लॉग इथेच एंड करते. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay guys, bye.